ही घटना आहे एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस ची. पुण्यातील हिंजवडी परिसरात एक मिनी बस, चौदा प्रवासी आणि काही क्षणातच घडलेली भयंकर दुर्घटना. बसमध्ये अचानक आग लागली आणि यात चार लोक जिवंत होरपळले, सहा लोक गंभीर जखमी झाले. पण खरी धक्का देणारी गोष्ट म्हणजे ही आग कोणत्याही अपघाताने लागली नव्हती, तर हा एक विचारपूर्वक केलेला कट होता. पहाटेच्या वेळी व्योमा ग्राफिक्स कंपनीत काम करणारे कर्मचारी मिनी बसने ऑफिसला जात होते. तेव्हा कोणालाही कल्पना नव्हती की हा प्रवास त्यांच्यासाठी शेवटचा ठरणार. बस निघाली, नेहमीप्रमाणे वातावरण शांत होतं, पण अचानक बसमध्ये एक भयानक स्फोट झाला. क्षणार्धात बसच्या मागच्या भागाला आगीने घेरलं. आगीने इतका वेग घेतला की प्रवाशांना बाहेर पडायलाही वेळ मिळाला नाही. आत बसलेल्या काही जणांनी खिडक्या फोडण्याचा प्रयत्न केला, पण आगीने सर्व नष्ट करून टाकलं. धूर इतका होता की काहीही दिसत नव्हतं. लोक सैरावैरा धावत होते. ही एक सामान्य आग नव्हती. पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला तेव्हा समोर आलं एक चकित करणारं सत्य. ही आग अपघाताने लागली नसून ती जाणीवपूर्वक लावली गेली होती. आगीच्या मुळाशी असलेल्या संशयित आरोपीचं नाव समोर येत आहे, ते म्हणजे जनार्दन हंबर्डेकर. मात्र हे केवळ अहवालानुसार आहे, अंतिम निष्कर्ष न्यायालयात येईल. हा तोच माणूस जो रोज प्रवाशांना सुरक्षित पोहोचवायचा, पण यावेळी त्यानेच प्रवाशांना जिवंत जाळण्याचा कट रचला होता, असं अहवालांमध्ये नमूद केलं जात आहे. जनार्दन हंबर्डेकर गेल्या एकोणीस वर्षापासून व्योमा ग्राफिक्स मध्ये काम करत होता, पण काही दिवसांपूर्वी त्याच्या पगारात कपात करण्यात आली. काही सहकाऱ्यांशी त्याचं पटत नव्हतं. त्याला वाटलं की कंपनीने त्याच्यावर अन्याय केला आहे. याच संतापातून त्याने एक गंभीर कट रचला. सोळा मार्चला त्याने बेन्झीन नावाचं ज्वलनशील रसायन आणलं असं पोलीस अहवालात म्हटलं जात आहे. आणि एकोणीस मार्चला ऑफिसला जात असताना प्रवाशांच्या उपस्थितीतच त्याने बसमध्ये पेट्रोल सारखं हे रसायन टाकून आग लावली असा संशय आहे. त्याने आग लावताच स्वतः बसमधून उडी मारली आणि बस मात्र पुढे शंभर मीटर पर्यंत धावत राहिली. मागच्या सीटवर बसलेले चार प्रवासी काहीच करू शकले नाही, ते जिवंत जळाले. जनार्दन हंबर्डेकर सध्या जखमी अवस्थेत रुग्णालयात आहे. पोलिसांनी त्याला अटक करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, मात्र अंतिम निर्णय न्यायालयात येईल. हे प्रकरण आता न्यायालयात जाईल आणि अशा गुन्ह्यांवर कठोर शिक्षा व्हावी अशीच सर्वांची मागणी आहे. मित्रांनो, ही घटना दाखवते की एखाद्याच्या व्यक्तिगत रागामुळे किती लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. पगार कपात, ऑफिसमधील मतभेद यामुळे इतकी टोकाची पावलं उचलणं कधीही योग्य नाही. आणि त्यामुळेच आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या मानसिकतेची, त्यांच्या संतापाची आणि त्यांच्या भावना समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशा घटना रोखण्यासाठी आपण काय करू शकतो? तुमची मते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कायद्याने दिलेल्या न्यायावर आपला विश्वास असायला हवा, पण त्याचबरोबर आपल्याला आपल्या भावनांवर ताबा ठेवायला शिकायला हवं. संतापाच्या एका क्षणाने चार निरपराध लोकांचा बळी घेतला.
यापुढे अशी वेळ येऊ नये.